नमस्कार सतर्क महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत मी रेखा बेंगडे सर्व पत्रकार मित्रांचे मनस्वी स्वागत करतो लोणावळा नगर परिषदेच्या उमेदवारा मी गेल्या दोन दिवसापूर्वी पत्रकारांना सूचित केलं होतं लोणावळा नगरपालिके नगर, नगर परिषदेची निवडणूक होत असताना शिवसेना पक्ष नगर परिषदेच्या अध्यक्षपदाची निवडणूक ही लढवणार मी या अगोदर देखील सांगितलं आणि आज उमेदवाराची घोषणा आम्ही करतोय सूर्यकांतजी वाघमारे आर पी आयचे ज्येष्ठ नेते शिवसेना पक्षाच्या माध्यमातून धनुष्य बाणावरती निवडणूक लढवत आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोणावणा नगर परिषदेमध्ये एक अनुभवी चेहरा आणि लोणावळा नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष नगरसेवक म्हणून त्यांनी काम केले लोणावळा नगरपरिषद लोणावळा विभागाची संपूर्णपणे माहिती असणारा एक चांगला उमेदवार सुशिक्षित उमेदवार आणि या परिसरामध्ये सामाजिक जीवनामध्ये गेले अनेक वर्ष काम करणारा उमेदवार म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी आज आम्ही जाहीर करतोय आपण जर पाहिलं तुलनात्मक इतर उमेदवाराच्या तुलनेनं तर सूर्यकांतजी वाघमारे एक अतिशय चांगला उमेदवार खरं तर शिवसेने पक्षाच्या माध्यमातून त्यांना दिलेले आहे आणि त्यांचा अनुभव त्यांची कार्य करण्याची कुशलता त्याचबरोबर या परिसरातील सगळ्या जडणघडणेमध्ये या परिसरातील विकासाच्या बाबतीमध्ये सातत्यानं ते सहभागी राहिलेले आहेत त्यांना त्याचा संपूर्ण अनुभव आहे आणि असा अनुभवी उमेदवार आम्ही या निवडणुकीमध्ये आज त्यांची नावाची घोषणा करतोय याचबरोबर येत्या उद्यापर्यंत आम्ही एक अजून एक पाच जागेमध्ये त्याची घोषणा अधिकृतपणे आमचे जिल्हाप्रमुख आणि शहर प्रमुख करतील शिवसेना पक्ष ताकदीने या उमे निवडणुकीमध्ये उतरतोय महायुती म्हणून आम्ही वडगावला भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रपणे निवडणूक लढतोय आणि भारतीय जनता पक्ष आमच्या युतीमध्ये आम्ही तिथं आमचा उमेदवार काही दिलेला आहे तळेगावमध्ये आम्ही शिवसेना पक्ष संतोष दाभाडे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांना जाहीरपणे आम्ही पाठिंबा जाहीर करतोय की संतोष दाभडेसारखा एक चांगला उमेदवार महायुतीच्या माध्यमातून दिलेला आहे त्या ठिकाणी शिवसेना पक्ष नगराध्यक्षपदाचा उमेदवार देत नाही पण दे येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही आमच्याकडं अनेक जण त्या ठिकाणी इच्छुक आहेत खालच्या जागेमध्ये नगराध्यक्षपदाच्या जागेमध्ये देखील उमेदवार त्या ठिकाणी आमच्याकडं आला होता की पाठिंबा शिवसेनेने द्यावा परंतु आमची भूमिका एकदम साप आहे की एकदा दिलेला शब्द आम्ही संतोष दाबाड यांना शब्द दिला की आम्ही तुमच्याबरोबर शिवसेना पक्ष उभा राहू हो, आणि भूमिका ठामपणे राहिलेली आणि म्हणून तळेगाव असेल वडगाव असेल किंवा लोणावळा असेल या ठिकाणी आमची शिवसेनेची पक्षाची भूमिका आज मी स्पष्ट केले लोहा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून रिपब्लिकन पक्ष गेले अनेक वर्ष काम करत आहे आपले मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंगप्पा बारणे यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं या शहरामध्ये तालुक्यामध्ये आम्ही केलेली आहे आणि म्हणून मायुतीच्या घटक पक्षातील सर्वात जवळचा आणि कौटुंबिक आधार आणि नेता म्हणून श्रीरंग बारणे यांच्याकडं आम्ही राहतो आणि आज मला शिवसेनेनं मायुतीचा घटक पक्ष अरपायला जी संधी दिलेली आहे ती संधी मी सार्थ करून दाखवील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांनी श्रीरंगप्पा बारणे यांच्या माध्यमातून माझ्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे त्या विश्वासास पात्र राहून लोहा शहरातील नागरिकांना स्वच्छ प्रशासन आणि स्वच्छ विकासाची दिशा निश्चितपणानं देऊन नवा शहराचा चेहरा मोरा बदलला जाईल एवढंच या प्रसंगी मी सांगतो आम्ही सगळे जे निर्णय आहेत हे आदरणीय आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी साहेब यांच्या चर्चेकर चर्चेवरून करतो परवानगिरी करतो आणि त्या त्यांच्या सूचनेनुसारच आजचा जो निर्णय स्थानिक पातळीवर त्यांनी घेण्याचे अधिकार रिपब्लिकन पक्षाच्या दिलेला आणि म्हणून आज आम्ही माहितीच्या घटक पक्षासोबत निवडणूक लढवतो खासदार साहेब आपल्यासाठी एक प्रश्न आहे की तालुक्यामध्ये तीन <coughs> नगर परिषद आहेत नगर परिषद आहे तिन्ही ठिकाणी आपली शिवसेनेची जी भूमिका आहे ती वेगवेगळी एका ठिकाणी मला समजला तुमचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो वडगाव मध्ये भारतीय जनता पक्षाची जबाबदारी भास्कर अप्पा माळेसकर यांच्यावरती दिली होती त्यांच्यावर अगोदर पासून आमचे जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी बोलत होते आणि अगोदर पासून आमचं ठरलं होतं की ज्या पद्धतीने आम्हाला पुढे जायचं लोणावळ्यामध्ये या संदर्भामध्ये शहर प्रमुख यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी देखील चर्चा केली होती परंतु शेवट तो त्यांचा निर्णय आहे आणि त्या दृष्टिकोनातून अगोदर निर्णय भारतीय जनता पक्षाने घेतला आणि म्हणून आम्हाला या संदर्भामध्ये आम्ही भूमिका स्पष्टपणे सुरुवातीपासून होती की शिवसेना पक्षाचे सहा नगरसेवक गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आले होते आणि त्या नगरसेवकापैकी तीन नगरसेवक आज देखील आमच्या बरोबर आहे आणि त्या नगरसेवकांना प्रमुख कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका ही शिवसेनेने पहिल्या दिवसापासून घेतली होती आणि म्हणून निवडणुकीमध्ये महायुती म्हणून राज्यामध्ये एन डी ए पक्ष म्हणून केंद्रामध्ये जरी असेल तर स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्याला बळ देणं कार्यकर्त्याला ताकद देणं हे पक्षाचं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय आर पी आय पक्ष गेले अनेक वर्ष माहितीचा घटक पक्ष राहिलेला आहे सूर्यकांतजी वाघमारे या परिसरामध्ये परिचित आहेत चेहरा परिचित आहे कामाने परिचित आहे स्वभावाने देखील परिचित आहे त्यामुळे या परिसरामध्ये काम करणारे एक चेहरा आमच्याकडं पण चांगले उमेदवार या ठिकाणी नगरसेवक पदाच्या या निवडणुकीमध्ये आहेच आणि मार्गदर्शक चेहरा म्हणून सूर्यकांत वाघमारे हे नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये या संपूर्ण जडणघडणेमध्ये विचार करतील त्यामुळे महायुती म्हणून जरी आम्ही वर असलो किंवा वेगवेगळ्या निर्णय घेत असतो तर राज्यामध्ये या निवडणुकीमध्ये महायुतीच्या घटक पक्षाला जसं सोयीस्कर पडेल कार्यकर्त्यांना अन्याय होणार ना। नाही त्याप्रमाणे त्यांनी त्यांनी निर्णय घेतलेला आहे तसा शिवसेना पक्षांनी तो निर्णय घेतलेला आपण आपल्या आप महायुतीच्या मैत्रीला मैत्रीला या ठिकाणी जागला आहात मात्र वाघमारे साहेब आपण खूप प्रयत्न केले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बरोबर जाण्याचे त्यांच्याकडनं आपल्या त्या आघाडीकडनं आपल्याला उमेदवारी मिळेल असं आपण जाहीरपणे सांगितलं देखील होत मात्र आपल्याला ती उमेदवारी मिळाली नाही काय सांगत नाही आता माहितीतले किती पक्ष आमचे मित्र होते परंतु खरी मैत्री ही शिवसेनेने राखली श्रीरंग यांनी ज्यावेळेस आरक्षण पडलं खासदार साहेबांनी आदरणीय आठे साहेबांना भेटून त्या ठिकाणी माझ्या नावाला शुभेच्छा दिल्या होत्या आणि तिथून तिथपासूनच खरं तर मैत्रीचा अंकुर हा फुटत होता आणि अनेकांना असं वाटलं की मी ज्यांच्या खूप जवळ होतो ते मला जवळ करतील आणि म्हणून जवळच्या लोकांकडं अधिक प्रयत्न करावेत पहिले त्या दृष्टीने प्रयत्न केले परंतु त्याला यश अपयश याहीपेक्षा जे आज जे जा घडले हे सर्वोत्तम घडले असं मला वाटतं आणि नगराध्यक्षपदाची संधी ही मला मिळणार आहे अशाच हेतून आजचा निर्णय होतोय असं मला विश्वास वाटतो या पद तर आपण आहे उमेदवारी मात्र जे नगरसेवकांचे जे काही आहे आतापर्यंत उमेदवार जाहीर केलेले बाकी जो आहे म्हणजे नगरसेवकांचा तो कुठल्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये शिवसेनाच्या बानावरतीच सगळेजण निवडणूक लढवणार आहे सर्वजण शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही घटक पक्ष म्हणून माहिती म्हणून बरोबर गेले अनेक वर्ष परंतु चिन्ह म्हणून धनुष्य बाणावरच सगळेजण निवडणूक लढणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत या विधानसभा आणि लोकसभा जर का आपण बघितली या दोन्ही निवडणुकीमध्ये सगळ्याच उमेदवारांना छोटे मोठे जे घटक पक्ष असतात त्यांची गरज असते त्यांच्या दारोदारी जे भटकत असतात अशा जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये छोट्या मोठ्या पक्षांना जेव्हा तुमची गरज असते मोठ्या पक्षांची तेव्हा त्यांना जवळ घेतलं जात नाही याचं कारण काय नाही आता छोटा मोठा पक्ष म्हणजे आता तुम्ही उदाहरण बघा शिवसेनेचं आरपीआयचे इथं ज्येष्ठ नेते सूर्यकांतजी आम्ही यांच्या बरोबर राहिली शिवसेना तळेगावमध्ये खर तर संतोष दाभाड्यांच्या उमेदवारीला माझा पहिल्यापासून पाठिंबा होता संतोष दाभाड्यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पक्षांनी एकत्रपणे येऊन घोषित केली काही गोष्टीला आम्ही देखील माहितीचं धर्म पाळतो आणि म्हणून परंतु खालच्या जे नगरसेवक पदाच्या काही जागा आहेत त्या संदर्भात शिवसेना दोन दिवसामध्ये निर्णय घेईल बघा सूर्यकांत वाघमारे एक चेहरा चांगला आहे या शहराच्या दृष्टिकोनातून लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण पत्रकार मित्र म्हणून गेले अनेक वर्ष सामोरे जातात अनेक पाहता या ठिकाणी ज्या पद्धतीने कारभार चालतो त्याला कुणीतरी अंकुश ठेवणं महत्वाचं आहे आणि ज्या पद्धतीने निवडणुका होतात त्या पण कुठेतरी वेगळ्या मार्गाने चालल्यात असं मला स्वतःला व्यक्तिशा वाटतंय आणि म्हणून एक विश्वासदर्शक चेहरा काम करणारा चेहरा विश्वासदर्शक चेहरा आणि भविष्यामध्ये या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगलं काम करून शकेल असा चेहरा तर वाघमारे साहेबांच्या माध्यमातून नगर विकास खातं मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आणि मग नगरविकास नगर, नगर उत्थानपासून मिळणारा सर्वाधिक निधी हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या संस्था आहेत त्याला मिळतो त्यामुळं एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील सांगितलं की या विकासाच्या बाबतीमध्ये आपण शिवसेना माहितीचा घटक पक्ष जरी असलो तर शिवसेनेला जर संधी दिली या न ना परिसरातील नागरिकांनी तर आपण एक वेगळ्या प्रकारचं चित्र नक्कीच या निवडणुकीच्या नंतर या शहराच्या okay, दृष्टीकोनातून पाहू धन्यवाद आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मानसे या आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक ने चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद